महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून संतोष देशमुख यांचं प्रकरण चालू आहे. त्याचबरोबर या हत्येमधील मुख्य आरोपी जे आहेत वाल्मिक कराड, त्याचबरोबर जे बाकीचे जे आरोपी आहेत हे देखील धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते असल्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडे हे अडचणीत येताना दिसत आहे. त्याचबरोबर जे धनंजय मुंडे आहेत हे आता आजारी असल्यामुळे ते कुठल्याही अधिवेशनामध्ये, त्याचबरोबर कुठल्याही बैठकीत, त्याचबरोबर त्यांनी मंत्रिपदाचा देखील राजीनामा दिला आहे. त्यामुळं कुठेतरी राजकारण आता तापताना दिसत आहे. त्याचबरोबर अनेक लोकांची इच्छा आहे की धनंजय मुंडे यांनी आपल्या आमदारकीचा पण राजीनामा दिला पाहिजे. त्याचबरोबर काही दिवसापूर्वी सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या आईवरून टीका केली होती. त्यावर धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्टद्वारे सुरेश धस यांना उत्तर दिलं आहे की माझ्या आईबद्दल बोलाल तर याद राखा, मी आत्तापर्यंत खूप सहन केलं आहे. तर इकडं सुरेश धस हे कुठेतरी अडचणीत येताना दिसत आहे. सुरेश धस यांचे जे कार्यकर्ते आहेत खोक्याभाई, खोक्या भोसले याचे कुठेतरी व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. त्याचबरोबर हा सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे आणि सुरेश धस यांना देखील कुठेतरी अडचणी त्यांच्या देखील वाढ होऊ शकते. त्याचबरोबर संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची कुटुंबाची भूमिका आहे. आता मुख्यमंत्री devendra fadnavis या संतोष देशमुख प्रकरणामध्ये काय करतात हे देखील बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोर्टाकडून काय आज कोर्टाची तारीख होती त्यामध्ये देखील काय घडतं हे देखील बघणं गरजेचं आहे.